आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी हा पत्रकार परिषद आयोजित कर केलेली आहे ह्या पत्रकार परिषद आयोजित करण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता येणार आहे आणि त्या निवडणुकांसाठी आमची तयारी जोरात सुरू झालेली आहे त्यासाठी आम्ही नागरिकांना ज्या समस्या गेल्या पंचवार्षिकमध्ये बघायला भेटल्यात जे सोसायला भेटल्यात जे मार्कशीट सत्ताधाऱ्यांनी तयार केलेलं आहे ते मार्कशीटाचे गुण जे शून्य शंभरपैकी आहेत ते शून्य गुणांची मार्कशीट लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुरू केलेलं आहे त्यासाठी नागरिकांनी रस्त्याची समस्या असो पाण्याच्या समस्या असो गटारींच्या समस्या असो त्या पद्धतीने ज्या क्रीडा क्षेत्रात त्यांना ज्या फॅसिलिटी उपलब्ध नाही त्या असो गाळेधारकांचे प्रश्न असो शाळेच्या ज्या समस्या आहेत मनमानी फीच्या त्या असो अशा अनेक प्रश्नांना जळगावकर मागच्या पाच सहा वर्षात सामोरे गेलेले आहे आणि मी सांगू इच्छितो की जळगाव शहर हे पंधरा वर्ष मागे गेलेले हे म्हणायला वावगं ठरणार नाही त्या ठिकाणी नागरिकही मान्य करतात ते ही करता की या ठिकाणी पाच वर्षात काही काम झालेलं नाही फक्त जे लोक सत्तेत होते त्यांनी भ्रष्टाचार केला लोकांना लुटायचे कामं केले लोकांना त्रास द्यायचे कामं केले आणि लोकांना राग आलेला आहे या गोष्टीचा लोकं म्हणत आहे मला राग येतो आहे ये आणि हा राग येतो आहे तर ह्या राग जिथं येतो आहे तिथं राष्ट्रवादीची एक राग टीमसुद्धा या ठिकाणी आता पोचणार आहेत राग टीम म्हणजे आर ए जी राष्ट्रवादी रॅपिड ॲक्शन ग्रुप त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचणार आहे ज्या ठिकाणी लोकांना खरोखर राग येतो आहे ह्या राग आलेल्या लोकांपर्यंत आमची राग टीम पोचणारे त्यांच्या समस्या जाणून घेणारे त्या समस्यांवर तिथं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करणारे आवाज उठवण्याचा प्रयत्न करणारे आणि जे लोक समोर येऊ इच्छित नाही त्यांच्यासाठी राष्ट्रवादी येणाऱ्या दिवसांमध्ये काम करणार आहे तर ह्या राग टीमपर्यंत पोचण्याचा व्हॉट्सॲप नंबर आपण सगळ्यांनी नोंद करून घ्यायचा आहे डबल एट झिरो डबल सिक्स डबल सेवन सिक्स डबल झिरो मी परत एकदा सांगतो डबल एट झिरो डबल सिक्स डबल सेवन सिक्स डबल झिरो हा व्हॉट्सॲप नंबर आहे ह्या व्हॉट्सॲप नंबरवर आपण आपले व्हिडिओज फोटोज आपल्या समस्या आम्हाला पाठवा आपलं नाव गुपित ठेवण्यात येईल आणि त्या समस्येवर काम करण्यात येईल त्या ठिकाणी मोकाट कुत्र्यांचा विषय असो ॲक्सिडेंट झोनचा विषय असो स्पीड ब्रेकरचा विषय असो शाळेंच्या मनमानी फीज असो स्मशानभूमीमध्ये होणारी लूट असो त्या ठिकाणी तुमच्या गटरचा विषय असो मीटरचा विषय असो तुमच्या ठिकाणी तुम्हाला कोणा इतर व्यक्तीचा किंवा राजकीय व्यक्तीचा त्रास असो कोणताही प्रॉब्लेम असो राष्ट्रवादीची रॅपिड ॲक्शन ग्रुप त्या ठिकाणी असणार आहे लोकांच्या समस्या सोडवणारे आणि राष्ट्रवादीने निर्धार केलेला आहे की या ठिकाणी स्वच्छ आणि काम करणाऱ्या लोकांना यावेळेस संधी मिळणार आहे त्याबद्दलचे संकेत आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी साहेब यांनी वेळोवेळी दिलेले युवकांना यावेळेस ते संधी देणार आहे तर युवकांना संधी आहे युवक काम करतील आमच्याबद्दल राष्ट्रवादीत मोठी टीम आम्ही तयार करतो आहे आणि ह्या निवडणुकांमध्ये मोठ्या ताकदीने मोठ्या ऊर्जेने राष्ट्रवादी या ठिकाणी उतरणार आहेत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये काम करणार आहेत तर लोकांना विनंती आहे आमच्यापर्यंत पोहोचवा तुमच्या समस्या पोचवा आम्ही त्या सोडू ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकांना आवाहन करतात